ग्रामे ग्रामे अध्यापका जातमात्रा गेहे गेहे सर्वशास्त्रागमानां सायं प्रातर्होमधूमातिनीलं रूपोपेतं यत्र निरूपमभ्रम. ग्रामे ग्रामे प्रत्येक ग्रामामध्ये, गेहे गेहे प्रत्येक घरामध्ये, जातमात्राः जन्मलेले सर्व, सर्व शास्त्रागमानां सर्व व्याकरणादी शास्त्रे, सर्व आगम यांचे, अध्यापकाः म्हणजे अध्यापक, यत्र म्हणजे या ग्रामांमध्ये, निरूपम म्हणजे रूपरहित असे, अभ्रम आकाश, सायं प्रातः म्हणजे सायंकाळी तसेच प्रातःसमयी, होमधूमाती नीलम म्हणजे होमातील धुम्यामुळे म्हणजेच धुरामुळे अतिनील रंगाचे, रूपोपेतम रूपसहित असे, अभवत म्हणजे झाले असं ठेवून घ्यायचं आहे. चोळ प्रदेशातील ग्रामांचे अग्रहाराचे वर्णन नारायणाचार्य करत आहेत. मागील श्लोकामध्ये नारायणाचार्यांनी सांगितले की प्रत्येक घरामध्ये पंडित होते, तर इथे नारायणाचार्य सांगतात की प्रत्येक घरामध्ये फक्त पंडितच नव्हते, तर त्या प्रत्येक ग्रामातील प्रत्येक घरामध्ये सर्व शास्त्रे जाणणारे, सर्व आगम जाणणारे असे अध्यापक देखील होते. हे सर्व ब्राह्मण ज्ञानाने तर मोठे होतेच, त्याबरोबर कर्मामध्ये देखील तेवढेच निष्णात होते. म्हणून नारायणाचार्य सांगतात की प्रत्येक घरामध्ये वैश्वदेव, अग्निहोत्र इत्यादी होम दररोज सकाळी व संध्याकाळी होत असत. या होमाच्या धुरांमुळेच की काय, नेहमी रूपरहित असणारे हे आकाश त्या ग्रामांमध्ये मात्र अतिनील रंगाचे, गडद निळ्या रंगाचे असे भासत असे.